विविध पक्ष लोकसभा निवडणुकीतील जय पराजयाची कारणीमीमांसा करत असताना ज्येष्ठ नेते sharad pawar यांनी मात्र विधानसभा निवडणुकीचं रणशिंग फुंकलंय. लोकसभा निवडणुकीत आपल्या पक्षाला मिळालेल्या यशाच्या कौतुकात फार न अडकता पवार यांनी पुन्हा पायाला भिंगरी लावली. राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये फूट पडली त्यावेळी sharad pawar यांच्या वयाचे दाखले देण्यात आले होते. आता त्यांचं वय झालंय, त्यांनी बाजूला व्हावं आणि आम्हाला संधी द्यावी या अर्थाचे ते दाखले होते. वय आपल्यासाठी अजिबात मॅटर करत नाही हे शरद पवारांनी अनेक वेळा दाखवून दिलंय. आता विधानसभा निवडणुकीच्या निमित्तानं त्यांनी पुन्हा एकदा तशी तयारी केल्याचं दिसून येत आहे. लोकसभा निवडणुकीप्रमाणेच विधानसभेलाही पायाला भिंगरी लावून फिरणार असल्याचा इशारा त्यांनी विरोधकांना दिलाय. sharad pawar संपले अशी हाकाटी त्यांच्या विरोधकांकडून सातत्यानं देण्यात आली. गेल्या वर्षी राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये फूट पडली आणि काही लोक विरोधकांना जाऊन मिळाली, त्यामुळे शरद पवारांना विरोधाच्या तीव्रतेची धार वाढली. कोणत्याही प्रकारचा आक्रस्ताळेपणा न करता, आवाज न वाढवता, कोणावरही मर्यादा सोडून टीका न करता sharad pawar यांनी विरोधकांचे आणि स्वकीयांचेही हल्ले परतवून लावले. लोकसभा निवडणुकीत sharad pawar यांच्या पक्षाने 10 जागा लढल्या आणि त्यापैकी 8 उमेदवार विजयी झाले. त्यामुळे कार्यकर्त्यांचा हुरूप वाढला आणि पक्षातून फुटून गेलेल्यांच्या पदरी निराशा पडली. sharad pawar हे वयाच्या 84व्या वर्षात आहे. पक्ष फुटला त्यावेळी सर्व काही संपलं अशी परिस्थिती निर्माण झाली होती. त्यांनी हार मानली नाही की मैदान सोडलं नाही. या वयातही ते धाडसानं रस्त्यावर उतरले. लोकसभा निवडणुकीत त्यांना बारामती मतदारसंघात अडकून ठेवण्याची खेळी भाजपकडून खेळवण्यात आली, मात्र sharad pawar त्या खेळीला पुरून उरले. त्यांनी अनेक ठिकाणी सभा घेतल्या. माढा लोकसभा मतदारसंघात त्यांनी आखलेल्या डावपेचांची भाजपाने कल्पनाही केली नसेल. माढ्यातून sharad pawar पळाले अशी टीका भाजपने त्यांच्यावर काही वर्षांपूर्वी केली होती. त्याच माढ्यात पवार यांनी भाजपाला चारी मुंड्या चित केलं. लोकसभा निवडणुकीचा निकाल लागला, पक्षाला चांगले यश मिळाल्यानं कौतुकही झालं. पवार त्यात फार अडकून पडले नाहीत. लोकसभेचा विषय संपवत त्यांनी आता विधानसभेची तयारी सुरू केली. कार्यकर्त्यांच्या गाठीभेटी सुरू केल्या. बुधवारी त्यांनी इंदापूर तालुक्यातील दुष्काळी पट्ट्याची पाहणी केली. शेतकऱ्यांशी संवाद साधला, त्यांच्या अडचणी समजावून घेतल्या. दुधाला दर नाही, दुधाचं अनुदान खात्यावर जमा होत नाही, पिण्याचं पाणी नाही, चाऱ्याची टंचाई आहे आदी तक्रारी शेतकऱ्यांनी त्यांच्या समोर मांडल्या. सत्ताधाऱ्यांकडे आपण या अडचणी मांडू, मात्र ते याकडे लक्ष देतील की नाही हे सांगता येत नाही. शेतकऱ्यांनी आपल्या समस्या सोडवण्यासाठी त्यांना सत्ता दिली आहे, त्याचा ते किती वापर करतात हे पाहावं लागेल असं पवार यांनी शेतकऱ्यांना सांगितलंय. सध्याचं सरकार हे शेतकरी विरोधी आहे किंवा त्यांना शेतकऱ्यांची चिंता नाही असं पवार यांनी या निमित्तानं सांगून टाकलंय. सरकार बदलल्याशिवाय आपल्याला म्हणजेच शेतकऱ्यांना हवी तशी धोरणं आखता येत नाहीत. धोरण ठरवण्याचे अधिकार येत्या 6 महिन्यात तुमच्या हाती द्यायचे, त्यामुळे विधानसभा आपल्याला जिंकायची आहे असं सांगत पवार यांनी येणारं सरकार शेतकऱ्यांचं हित पाहणार असेल असे संदेश दिला.
सत्ता बदलासाठी पुढाकार घ्या असंही आवाहन त्यांनी याद्वारे शेतकऱ्यांना केलं. sharad pawar यांचं वय झालंय, त्यांनी बाजूला होऊन आम्हाला संधी द्यावी असा सूर पक्षात फूट पडली त्यावेळी अजितदादा पवारांचा होता. वय होऊनही sharad pawar यांनी लोकसभा निवडणुकीत अजितदादांसह महायुतीला मात दिली आहे. sharad pawar यांचा उत्साह तरुणांना लाजवेल असा आहे. लोकसभा निवडणुकीत त्यांच्या अनेक ठिकाणच्या सभांना तीन पिढ्यांचे लोक म्हणजे आजोबा, वडील आणि मुलगा या तीनही वयाचे लोक उपस्थित राहिल्याचं दिसून आलं. 2019 पासूनच तरुणांचा ओढा शरद पवारांकडे वाढलाय. लोकसभा निवडणुकीत ते सिद्ध झालंय. आता विधानसभा निवडणुकीत sharad pawar पायाला भिंगरी लावून फिरणार आहे. त्यामुळे विरोधकांना पुन्हा एकदा घाम फुटण्याची शक्यता आहे. राजकारणातल्या अशाच घडामोडी किस्से जाणून घेण्यासाठी आमच्या bol re bhava या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा ही विनंती. धन्यवाद.